सभापती आमदार दिलीप बनकर यांच्याकडून पिंपळगाव बाजार समिती कर्मचाऱ्यांवर पदोन्नतीबाबत हेतुपुरस्सर अन्याय का? स्वतःचा बेकायदेशीर पी ए घोलपलाही दिली मिळवून पदोन्नती. आमदार बनकरांचे कर्मचाऱ्यांबद्दलची ध्येय धोरणे संकुचित वृत्तीची का? यापूर्वीही तीन कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटीची तुटपुंजी रक्कम देऊन केला होता कर्मचाऱ्यांवर अन्याय. राज्यात नावाजलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतला सभापती आमदार दिलीप बनकर यांनी अभिजित गांगुर्डे व बापू कदम या दोन कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेत डावलून स्वतःचा बेकायदेशीर असलेला पी ए पुंडलिक घोलप तसेच दुसरे कर्मचारी स्वप्नील कोल्हे यांना पदोन्नती देऊन अन्याय केल्याच्या निषेधार्थ या दोघांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर कुटुंबियांसमवेत आमरण उपोषण सुरू केले आहे. जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे तक्रार अर्ज केला होता, परंतु जिल्हा उपनिबंधकांनीही नियमांचे उल्लंघन करून पदोन्नती प्रस्तावास मंजुरी दिल्याचा आरोप गांगुर्डे व कदम यांनी केला आहे. गांगुर्डे व कदम यांनी कामगार न्यायालयात दावा दाखल केलेला असतानाही जिल्हा उपनिबंधकांनी पदोन्नती प्रस्तावास मंजुरी दिल्याने उपोषण करण्यात येत आहे. जिल्हा उपनिबंधक आणि सभापती बनकर यांच्यात प्रस्ताव मंजुरी कामी काही आर्थिक देवाणघेवाण झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. कारण याबाबत न्यायालयात दावा दाखल असताना जिल्हा उपनिबंधकांनी पदोन्नतीसाठी मान्यता दिलीच कशी? दरम्यान या प्रकरणाबाबत सभापती आमदार दिलीप बनकर यांनी शासकीय नियमानुसार पदोन्नती दिली असून कोणावरही अन्याय केला नसल्याचा दावा केला आहे. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन हजार वीस एकवीस या काळात बागुल, आहिरे, दंडगव्हाळ नावाचे तीन कर्मचारी निवृत्त झाले होते. त्यांच्या ग्रॅज्युटीची तब्बल पंचेचाळीस लाख रुपये रक्कम बाजार समितीला प्राप्त झाली होती. या पंचेचाळीस लाखात बागुल यांना बावीस लाख रुपये, आहिरे यांना सोळा लाख रुपये तर दंडगव्हाळ यांना सात लाख रुपये अशी ग्रॅज्युटीची रक्कम आलेली असताना मार्केट कमिटीने बागुल यांना अवघे नऊ लाख रुपये, आहिरे यांना आठ लाख रुपये तर दंडगव्हाळ यांना चार लाख रुपये रक्कम देऊन उर्वरित रक्कम मार्केटकडेच ठेवून कामगारांवर एक प्रकारे अन्यायच केला होता. यातील बागुल व आहिरे यांचे निधन झाले आहे. त्यांच्या कुटुंबियांनीही मार्केट कमिटीकडे बाकीची उर्वरित रक्कम मिळावी म्हणून पाठपुरावा केला, पण बाकीची रक्कम त्यांना नाकारण्यात आली.
कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटीची रक्कम मार्केट कमिटीच्या नावाने येते, त्यावर मार्केटचा काय अधिकार? पण बनकर यांनी जिल्ह्यातील मार्केट कमिट्यांपेक्षा वेगळाच हुकुमशाही कायदा पिंपळगाव मार्केट कमिटीत केला आहे. कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची पूर्ण रक्कम न देण्याचा हा कर्मचाऱ्यांवर अन्याय नाही तर काय आहे? कर्मचारी तीस पस्तीस वर्ष मार्केट कमिटीत काम करतो आणि त्याला शंभर टक्के ग्रॅज्युटी न देणे हे योग्य नव्हे. जिल्ह्यातील कोणत्याच मार्केट कमिटीमध्ये असा नियम नाही. आलेली पूर्ण रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांना दिली जाते. पिंपळगावला मात्र बनकरांचे कर्मचाऱ्यांवर भलताच राग दिसतोय. कर्मचाऱ्यांशिवाय मार्केटचा कारभार शून्य आहे हे बनकरांनी ध्यानात घ्यावे. कर्मचारी खुश तर मार्केटची प्रगती. फक्त सभापती खुश होऊन मार्केटची प्रगती होणार नाही हे बनकरांनी ध्यानात घ्यावे व कामगारांवरील अन्याय थांबवून गांगुर्डे व कदम यांना त्वरित न्याय द्यावा अशी अपेक्षा.